हॅलो एव्हरीवन, मी माझ्या मुलाचा अथर्वचा D-martचा फर्स्ट ब्लॉग बनवत आहे. चला आपण पाहूया. आम्ही जात आहोत अथर्वला घेऊन D-martला. जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर जाऊ तेव्हा तेव्हा हा असा एक्सायटेड होतो. नंतर बाईकवर बसून आम्ही निघालो. अथर्वला फिरायला आणि गाड्या खूप आवडतात. तो बाहेरच्या गाड्या पाहून खूप आनंदी होत होता. पुढे गेल्यानंतर आम्हाला वाटेत झुडिओ पण दिसले. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. हे पहा, आम्ही आलो D-martला. अथर्वने त्याच्या डॅडीसोबत ट्रॉली घेतली आणि तो निघाला. तो मध्ये गेल्यानंतर धावत बिस्किटांकडे गेला. त्याच्या आवडीचे बिस्किट घेतला. तो दुसरे बिस्किट पण ऑब्झर्व करत होता. तिथे एक त्याला दादा दिसला, त्याच्यासोबत तो गप्पा मारत होता. मग तो दादासोबतच जात होता. नंतर आम्ही त्याला ट्रॉलीवर बसवले आणि नंतर आम्ही शॉपिंग कंटिन्यू केलं. तो पहा त्याच्या डॅडीला कसा हेल्प करत आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
त्यानंतर तो वेपर्स, कोल्ड्रिंक्स आणि चॉकलेटकडे पण गेला. आता आम्ही लिफ्टमधून सेकंड फ्लोअरवर जात आहोत. लिफ्टमध्ये त्याचे फेस एक्सप्रेशन बघा. आता आम्ही त्याच्या फेवरेट स्पॉट टॉईजकडे गेलो आहोत आणि तो तिकडे खूप एक्सायटेड होऊन खेळत आहे.
त्याला तिकडे एक फ्रेंड भेटला आणि ते दोघे खेळू लागले. तो पहा किती एन्जॉय करत आहे. नंतर त्याने म्युझिकही वाजवलं. नंतर आम्ही अथर्वसाठी सँडल घेतली. सध्या मान्सून सीझन सुरू आहे म्हणून त्याच्यासाठी आम्ही रेनकोट पण घेतलं. तो डीमार्टमध्ये फिरून खूप थकला होता म्हणून तो तिथल्या चेअरवर जाऊन बसला. नंतर आम्ही अथर्वसाठी पाणी बॉटल घेतली आणि आम्ही काउंटरला आलो. हे पहा, फायनली आमची शॉपिंग झाली.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.